जर तुम्ही ग्रॅज्युएट असाल तर तुमच्या जिल्ह्यामध्ये आमची Digital Marketing Agency ची फ्रँचायझी घेऊन तुम्ही मंथली इझिली 25 ते 50 हजार कमवू शकता. कसं काय, सांगतो. इतर कोणताही बिझनेस स्टार्ट करायचा किंवा कोणत्या बिझनेसची फ्रँचायझी घ्यायची तर तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी लागतात, जसं की भांडवल, जागा, मॅनपॉवर, बरोबर आहे. पण जर Digital Marketing Agency सुरू करायची असेल ना, तर तुम्हाला तीनच गोष्टी लागतात. पहिली गोष्ट म्हणजे कम्प्युटर किंवा लॅपटॉप, सेकंड गोष्ट म्हणजे इंटरनेट कनेक्शन आणि थर्ड गोष्ट म्हणजे स्ट्रॉंग डिजिटल मार्केटिंग नॉलेज. जर वरच्या दोन गोष्टी तुमच्याकडे असतील, तुम्ही ग्रॅज्युएट असाल, तर तुम्ही देखील आमची फ्रँचायझी घेऊ शकता. ज्यावेळेस तुम्ही आमची फ्रँचायझी घ्याल, तुम्हाला काय काय मिळेल? 2 महिन्याचं ऑनलाईन पूर्ण डिजिटल मार्केटिंग ट्रेनिंग, त्यानंतर एजन्सी डॉक्युमेंटेशन आणि मॅनेजमेंट ट्रेनिंग आणि त्यानंतर क्लायंट घ्यायचे कसे, ते हँडल कसे करायचे याचं पूर्ण ट्रेनिंग. सो प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही एकच फ्रँचायझी देणार आहोत. सो लिमिटेड सीट्स आहेत. सो खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि तुमचं नाव रजिस्टर करा. धन्यवाद.